Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया दिली आहे. यह तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले आहेत. पाहूयात.
शिकवलेलं आहे ऑपरेशन सिंदूर हे काल
काल मध्यरात्री भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जिथे तिथे अतिरेक्यांचे गुप्त स्थानं होती त्या त्या स्थानावर हल्ला केला. भारतीय सैन्याच्या ह्या कामगिरीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पाकिस्तानला धडा शिकवायचा हा प्रत्येक भारतीच्या मनात होतं. जात, धर्म, पंथ, प्रांत या सगळ्याच्या वरती जाऊन प्रत्येक भारतीयाच्या मनात होता की 26 प्राण, निष्पाप प्राण घेतले गेले आणि त्याचा बदला घेतलाच पाहिजे, हे प्रत्येक भारतीयाच्या मनात. सेनेने जे काही केलं त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. प्रत्येक भारतीयाची छाती आज अभिमानाने फुलून आली आहे आणि त्यामुळे आम्ही सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खरं तर याच्यात पक्षविनिवेश असूच नाही, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे. भारतीय सैन्याचं अभिनंदन करत असतानाच पाकिस्ताननी जेव्हा जेव्हा पाकिस्तान वाकुल्या दाखवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तेव्हा त्यांची मस्ती जिरवली गेलीच पाहिजे, ही प्रत्येक भारतीयाच्या मनातली इच्छा मी बोलून दाखवतो.
सर, खऱ्या अर्थाने श्रद्धांजली म्हणता येईल का आजचा जो हल्ला केलेला आहे त्यामुळे?
ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.